ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे येथील युवकाची गळफास घेऊन आत्महत्या. टाकवडे, तालुका शिरोळ येथील युवकानं घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची नोंद शिरोळ पोलीस ठाण्यात झाली आहे. संदीप प्रकाश पाटील, वय वर्ष 24 असं आत्महत्या केलेल्या युवकाचं नाव आहे. आत्महत्येचं नेमकं कारण समजू शकलं नाही.
याबाबत शिरोळ पोलीस ठाण्यातून मिळालेली अधिक माहिती अशी की, टाकवडे येथील पाटील गल्लीत राहणारा संदीप प्रकाश पाटील यानं काल रात्री उशिरा आपल्या राहत्या घरातील स्वयंपाक खोलीत लोखंडी पाईपला नायलॉन दोरीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबतची वर्दी गंगाधर आप्पासो पाटील, राहणार टाकवडे यांनी शिरोळ पोलिसात दिली. आत्महत्येचं नेमकं कारण समजू शकलं नाही. अधिक तपास police head constable Prakash Hakke करीत आहेत. मयत संदीप पाटील याचा मित्र परिवार मोठा असल्यानं त्याच्या अशा आकस्मिक जाण्यानं हळहळ व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.